Ahilyanagar शहरातील पद्मपुरी सहकारी गृहनिर्माण संस्थेतील सुमारे 220 सभासदांच्या जागांची बेकायदेशीर विक्री करणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी पीडित सभासदांनी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. शहराच्या मध्यवर्ती भागातील संस्थेची सुमारे 7 कोटी 50 लाख रुपये किमतीची 1 हेक्टर 20 आर जागा अवघ्या 42,90,000 रुपयांना विकून मोठा घोटाळा केल्याचा आरोप मुख्य सूत्रधार व इतरांवर गृहनिर्माण संस्थेतील सभासदांकडून करण्यात आला आहे. या प्रकरणी सभासदांनी जून 2023 पासून सातत्याने पाठपुरावा करूनही तोफखाना पोलीस स्टेशनकडून गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ होत आहे. यातील एक आरोपी राजकीय पदावर असल्याने पोलिसांवर दबाव असल्याचा आरोप सभासदांनी केला आहे. जोपर्यंत दोषींवर ठोस कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण मागे न घेण्याचा पवित्रा विडी कामगारांनी घेतला आहे.
पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर आज रोजी सर्व पद्मपुरी सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या सभासदांसह उपोषणाला बसलेलो आहे. याचं मुख्य कारण म्हणजे आमची जी सोसायटी होती ती 1985 साली स्थापन झालेली होती. या सोसायटीला स्थापन करण्यासाठी आम्ही सर्व गोरगरीब लोक, विडी विणकामगार लोकांनी जवळजवळ 600-601 रुपये जमा करून अहमदनगर शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये 3 एकर जागा ही सोसायटीच्या नावाने विकत घेतलेली होती. ती जागा आमच्या समाजाचे मुख्य प्रवर्तक अंबादास रामचंद्र चिट्ट्याल आणि मनोज लक्ष्मण दुलम या प्रवर्तकांनी, मुख्य प्रवर्तकांनी बेकायदेशीररित्या समाजाच्या कोणत्याही प्रकारच्या सोसायटीच्या सभासदांची परवानगी न घेता, कोणत्याही प्रकारच्या सभासदांना विचारात न घेता, त्यांना विश्वासात न घेता बोगस प्रोसिडिंग करून, बोगस ठराव करून त्या ठरावाच्या आधारे संस्थेची जवळजवळ कोट्यवधी रुपयांची प्रॉपर्टी ही कवडीमोल भावाने विकण्याचा प्रयत्न केला. सोसायटीच्या सभासदांना ज्यावेळेला ह्या गोष्ट कळाली त्यावेळेला सोसायटीच्या सभासदांनी या संदर्भात मिटिंग घेऊन ते जे मनोज लक्ष्मण दुलम आणि अंबादास रामचंद्र चिट्ट्याल यांच्याशी संपर्क साधला. त्यावेळेला त्यांनी त्यांना सांगितलं की ही जी जागा आहे ही मौजे नालेगाव येथील शहराच्या मध्यवर्ती जागा आहे, याचा व्यवहार तुम्ही आम्हाला कोणत्याही प्रकारची संमती न घेता केलेला आहे. त्यावेळेला त्यांनी आम्हाला वडवडून चित्र दिले. त्या संदर्भात मग आम्ही 19/6/2023 रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्याकडे रीतसर तक्रार अर्ज दाखल केला. त्यामध्ये आम्ही त्यांना सांगितलं की ही जी जागा आहे ही आमच्या लोक आहे, आम्ही गोरगरीब लोकांनी 600-601 रुपये लोकवर्गणीतून घेतलेली जागा आहे. या संदर्भात कोणत्या प्रकारचे आमच्या सोसायटीच्या सभासदांची परवानगी न घेता, संमती न घेता बेकायदेशीररित्या ह्यो मनोज लक्ष्मण दुलम आणि अंबादास रामचंद्र चिट्ट्याल यांनी व्यवहार केला. हे जो व्यवहार आहे तो तात्काळ रद्द करा आणि त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावे, ही प्रमुख मागणी आमची होती त्याच्यामध्ये. त्यानंतर 2023 पासून ते आजपर्यंत पोलीस प्रशासनाने कोणत्या प्रकारची याच्यावर कारवाई केली नाही. 8/10/2024 रोजी आणि 23/11/2024 रोजी देखील आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांना ॲडिशनल साहेबांना आणि DYSP साहेबांना देखील आम्ही वारंवार भेटलो. त्यानंतर तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये आम्ही जवळजवळ 1 वर्ष चक्रा मारत होतो, तरी देखील आमच्या कोणत्या प्रकारची दखल घेण्यात आलेली नाहीये. फक्त हा जो मनोज लक्ष्मण दुलमे हा एका राजकीय पक्षाचा नगरसेवक आहे. म्हणजे मागच्या टर्मला हा भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक होता आणि ह्या नगरसेवकांनी त्याच्या राजकीय पक्षाचा गैरफायदा घेऊन, राजकीय वर्चस्वाचा गैरफायदा घेऊन पोलीस प्रशासनावर दबाव आणून यामध्ये कोणत्या प्रकारचा गुन्हा दाखल होणे म्हणून हा प्रयत्न करतोय. गेली 2 वर्षापासून आम्ही गोरगरीब विडी विणकामगार लोक ह्या आम्हाला न्याय मिळण्यासाठी पोलीस प्रशासन, सर्व भाजपचे देखील पदाधिकारी असतील, अध्यक्ष असेल, या सगळ्यांना वारंवार वारंवार भेटून देखील कोणत्या प्रकारची ते त्याच्यावर कारवाई करू नाही राहिली. कोणत्याही प्रकारचं याच्यामध्ये राजकीय मोठ्या प्रमाणात हस्तक्षेप असल्यामुळे ह्याला कुठेतरी वाचवण्याचा प्रयत्न होते. म्हणजे मनोज लक्ष्मण दुलम ह्याला जो राजकीय पक्ष हा वाचवण्याचा प्रयत्न करते, पण या अनुषंगाने त्यांनी जवळजवळ हजारो लोकांवरती, हजारो गरीब लोकांवरती, विडी कामगार लोकांवरती अन्याय करून राहिले आणि या 220 सभासदांचे हजारो कोटी हजारो कोट्यवधी रुपयांचे प्लॉट हे गिळंकृत करण्याचा प्रयत्न करणाऱ्या मनोज लक्ष्मण दुलम याला वाचवण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की या गुन्हेगार प्रवृत्तीच्या माजी नगरसेवकाविरुद्ध तसेच हे जी जागा ज्यांनी विकत घेतलेली त्या लोकांच्या विरुद्ध देखील तात्काळ गुन्हे दाखल व्हावे. जोपर्यंत हा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथं आमरण उपोषणाला बसणार आहे.